आमदार Sharad Sonavane यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. Eknath Shinde म्हणजे साताऱ्याची गादी अशा शब्दात Sharad Sonavane यांनी वक्तव्य केल्यामुळे आता नवा वाद होण्याची शक्यता आहे. पक्षप्रवेशावेळी Sharad Sonavane यांनी आता नवा वाद ओढवून घेतलाय. जुन्नरचे अपक्ष आमदार Sharad Sonavane यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करताना वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. Eknath Shinde म्हणजे साताऱ्याची गादी असल्याचं वक्तव्य सोनवणे यांनी केलेलं आहे. सोनवणे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या पक्षप्रवेशावेळीच त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य करून आता नवा वाद ओढवून घेतलेला आहे.
शिवराय शिवराय म्हणजे केवढे मोठी मान मर्यादा. एका बाजूला आमच्या पुरंदरचा माणूस बसला इथं शिवकालीन पुरंदर छत्रपती शिवराय, अनेक वर्षाची राजधानी. विजय बापू तिथून आहे, मी शिवनेरून आहे आणि साहेब तुम्ही साताऱ्याच्या गादीहून आहे. सातारा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब, हे किती कनेक्शन आहे.
त्यामुळे आमदार Sharad Sonavane यांच्या या वक्तव्यामुळे आता नवा वाद होण्याची शक्यता आहे. हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. हेमंत, आमदार Sharad Sonavane यांच्या या वक्तव्यामुळे नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे. काय नेमकं वक्तव्य आहे आणि काय घडलंय?
नक्कीच राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावरती आहे आणि या दौऱ्यामध्ये जुन्नरचे अपक्ष म्हणून निवडून आलेले आमदार Sharad Sonavane हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केलेला आहे आणि या कार्यक्रमादरम्यान Sharad Sonavane यांनी आपल्या भाषणादरम्यान Eknath Shinde हे साताऱ्याच्या गादीची त्यांना उपमा दिलेली आहे. त्यामुळे खरं तर आता हा नवीन वाद उफाळू शकतो. त्यामुळे आता या पुढच्या काळात नक्की शिवप्रेमींच्या काय प्रतिक्रिया उमटतात, नागरिकांच्या काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र Sharad सोनवणेंनी जे विधान केले त्यामुळे आता राजकीय वर्तुळात त्याने एक खळबळ उडाली आहे.
पक्षप्रवेशावेळीच आपण पाहतोय हेमंत अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी नवा वाद ओढवून घेतलेला आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये कशा पद्धतीने यावर प्रतिक्रिया उमटतात हे पाहावं लागेल. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.